युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माथेरान वाहनतळ येथील पार्किंगचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. दरम्यान वाहन पार्किंग फुल झाल्यानं वीकेंडला माथेरान घाटात पार्किंगपासून अडीच किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे काही काळ येथील वाहतूक व्यवस्था खोळंबून पर्यटकांना चांगलाच मनस्ताप भोगावा लागला. पोलिसांनी अथक प्रयत्नांनंतर काही तासात ही वाहतूक कोंडी सोडवून पर्यटकांना दिलासा दिला. थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरानची ओळख आहे. दरम्यान शनिवार रविवार वीकेंडला माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. छोटे हिल स्टेशन म्हणून आणि मुंबई पुणे या शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेलं हे ठिकाण म्हणून सर्वाधिक पसंती पर्यटक माथेरानला देतात. परंतु माथेरान फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना गेले कित्येक वर्ष वाहन पार्किंगच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. येथील अपुरी वाहन पार्किंग व्यवस्था येणाऱ्या पर्यटकांसाठी डोकेदुखी ठरतीये. सव्वीस मे रविवार वीकेंड असल्यानं पर्यटकांचा लोंढा माथेरानच्या दिशेनं वळला होता. बारावीचे निकाल जाहीर झाले असून दहावीचा निकाल हा सोमवारी म्हणजेच आज सत्तावीस मे रोजी येणार आहे. त्यामुळे ही गर्दी वाढली आहे असंही बोललं जात होतं. माथेरान दस्तुरी नाका येथील वाहन पार्किंग सेवा नियोजनाअभावी लवकरच फुल झाल्यानं येणाऱ्या पर्यटकांची वाहनं नेहमीप्रमाणे दस्तुरी वाहन तळ येथून ते गारबट गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजेच साधारण अडीच किलोमीटर रांगा वाहनांच्या घाटात दिसत होत्या. घाटात झालेली वाहनांची ही गर्दी दोन्ही दिशेनं जाणाऱ्या वाहनांना अडचण ठरत होती. त्यामुळे तासनतास पर्यटकांना आपल्या वाहनातच अडकून पडावं लागलं. काही पर्यटकांनी वाहनातून उतरून माथेरान गाठलं, तर काही तासानंतर वाहतूक कोंडी सुटल्यानंतर पर्यटक माथेरान दस्तुरी नाका येथे पोहोचला. यावेळी नेरळ पोलीस आणि माथेरान पोलीस यांनी आपली कामगिरी चोख बजावली. बाहेरील पोलीस अधिकारी कदम हे देखील माथेरान फिरण्यासाठी म्हणून आल्यानं त्यांना देखील या समस्येचा सामना करावा लागला. नेरळ माथेरान नेरळ सेवा देणारे चालक यांना देखील या वाहन गर्दीचा सामना करावा लागला होता. त्यामुळे माथेरान दस्तुरी नाका येथील वाहनतळाची जागा वाढवण्याचं नियोजन प्रशासनानं केलं पाहिजे म्हणून पुन्हा एकदा मागणी पुढे आली आहे. अपुऱ्या जागेअभावी वाहन पार्किंग सेवा फुल होते आणि याचा फटका पर्यटनावर होत आहे. बहुतेक पर्यटक हे खाजगी वाहनानं माथेरान फिरण्यासाठी पसंत करतात.
एक दिवसाची सुट्टी माथेरान येथे घालवून पुन्हा घरी जाण्यासाठी पर्यटक माथेरान हे थंड हवेचं जवळचं ठिकाण म्हणून पसंती देतात आणि पर्यटकांना जर अशा अडचणी होत असतील तर माथेरानला पर्यटकांची होणारी गर्दी यामुळे कमी होईल, असंही येथील वाहन चालक आणि पर्यटक सांगतायत. वाहन कोंडी सोडवण्यासाठी सकाळपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोलिसांना माथेरान घाटात अडकून पडावं लागलं होतं. एकूणच माथेरान घाट आणि नेरळ परिसरात देखील पर्यटकांच्या वाहनांची गर्दी पाहायला मिळाली. वीकेंड असताना देखील कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ या ठिकाणी रस्त्याचं डांबरीकरण होत होतं. त्यामुळे एकेरी वाहतूक झाल्यानं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे देखील माथेरान पर्यटनस्थळी जाणाऱ्या पर्यटकांना यामुळे ट्रॅफिक समस्येचा सामना करावा लागला. नेरळ माथेरान हुतात्मा स्मारक प्रवेशद्वार येथेच तिन्ही मार्गावर वाहनांची गर्दी होती. कर्जत बाजूकडे दीड किलोमीटर तर नेरळ शहर बाजूकडे दोन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे माथेरान मान्सून पर्यटन हंगाम लक्षात घेता प्रशासनानं वाहन पार्किंगचा प्रश्न सोडवावा म्हणून आता पुन्हा एकदा मागणी पुढे येतेय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.